मंडळी नमस्कार. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024. आज जागतिक कापूस दिन आहे. त्यामुळं सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना या जागतिक कापूस दिनाच्या सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि सध्या नवरात्रोत्सव चालू आहे, या नवरात्रोत्सवाचा सुद्धा सर्व शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो आणि दर सोमवारी आपण चालू घडामोडीवर कृषीविषयक लाईव्हसुद्धा घेत असतो संध्याकाळी 7 वाजता. तर आजच्या लाईव्हचा विषय आहे भरघोस उत्पादनासाठी तुरीची शास्त्रीय फवारणी व्यवस्थापन. ज्या ज्या शेतकऱ्यांचं तूर हे पीक आहे त्या शेतकऱ्यांनी आज लाईव्ह अवश्य पाहावं, कारण तुरीमध्ये उत्पादन वाढण्यासाठी जवळपास 40 ते 50% उत्पादन फक्त फवारणी व्यवस्थापनातले बारकावे जर पाळले तरी 40-50% उत्पादन वाढू शकतं. तर सर्वप्रथम आपण बहुप्रतीक्षित हवामान अंदाज पाहूया. मान्सून कधी परतणार? नेमकं मान्सून येणं म्हणजे काय आणि मान्सून जाणं म्हणजे काय याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात आधी सांगतो. जेव्हा हवेची दिशा, हवेचा वेग, वातावरणातली आर्द्रता, तापमान याच्यामध्ये बदल होतात. बरेच वेळेस आपण म्हणतो मान्सून आला पण पाऊस आला नाही. मान्सून येण्यासाठी ज्या ज्या गोष्टी पाहिजे, तापमान, हवा, ह्युमिडिटी, आर्द्रता वगैरे, त्या फेवरेबल झाल्या म्हणजे मान्सून आला असं म्हणतात. आणि मान्सून परत गेला, बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच लोकांना असं वाटतं की मान्सून परत चालला म्हणजे दिंडी असते व दिंडी गेली पंढरपूरला आणि परत चालली म्हणजे फिजिकली ती दिसते, म्हणजे मान्सून परत जाताना सुद्धा पाऊस येईल का? असं होत नसतं. जेव्हा वातावरण कोरडं होत चालतं, वातावरणातली आर्द्रता कमी होते, वातावरणात त्या पद्धतीचे बदल होतात, हवा कोरडी होते, तापमान वाढतं, म्हणजे तो मान्सून विड्रॉल झाला म्हणजे परत गेला. असं नाही आहे की मान्सून परत जाताना परत पाऊस पडेलच असं सुद्धा नसतं. तर आपण जर आज पाहिलं, या आठवड्याचा जर अंदाज पाहिला तर मागच्या आठवड्याप्रमाणे या आठवड्यात सुद्धा बहुतांश कोरडा राहील. त्यातल्या त्यात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हा पूर्ण भाग इथे क्वचित एखाद दुसऱ्या ढग पडला, एखाद्या ठिकाणी 2-4 गावात, एखाद्या गावात हलका वादळी पाऊस पडला तर पडला, नाही तर बहुतांश कोरडं राहील. फक्त थोडीशी शक्यता जर आपण दक्षिण भागातली पाहिली म्हणजे लातूर, नांदेड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इथे थोडीशी शक्यता या आठवड्यात पावसाची थोडीफार शक्यता आहे. बाकी उर्वरित पूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुतांश कोरडं हवामान राहील.
हे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. मागच्या 15 दिवसापूर्वी आपल्या हवामान तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलं होतं की बुवा 7 तारखेपर्यंत तरी किमान मान्सून परत जाणार नाही आणि वादळी पाऊस कुठे कुठे पडू शकतो, पण कोरडा हवामान राहतंय. हे खरीपातले पिकं जे काढणीला आले त्यांच्यासाठी एक चांगली बातमी आहे. आता मान्सून परत जाण्याची काय स्थिती आहे आपण जर पाहिलं, withdrawal of south west monsoon 2024, तर जवळपास हा उत्तरेकडचा पूर्ण भाग, जवळपास मध्य प्रदेश सुद्धा अर्ध झालंय, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा वगैरे या सगळ्या राज्यातून मान्सून परत गेलाय. हा पांढरा भाग दिसतोय म्हणजे इथून विड्रॉल झालंय. आता हे महाराष्ट्राला टेकलंय उत्तरेकडे आणि आज 7 तारीख आहे, 6 तारखेचा नकाशा आहे. आणि या आठवड्यात जर आपण पाहिलं तर मान्सून हा बऱ्याच उत्तरेकडच्या भागातून, म्हणजे उत्तर महाराष्ट्र असेल, बराचसा विदर्भ असेल, काही मराठवाडा असेल, फक्त थोडाफार राहिलं तर दक्षिण मराठवाडा ज्याला आपण म्हणतो, सोलापूर, धाराशिव, लातूर किंवा इकडं सातारा, सांगली भाग जर सोडला तर या आठवड्यात बऱ्याच भागातून महाराष्ट्रातून मान्सून हा परत जाण्याच्या स्थितीमध्ये आहे. तर हे झालं मान्सूनचा आणि पावसाचा अंदाज. आता कोरडवाहू हरभरा पेरण्यासाठी आता जमिनीत ओल असताना पेरणीची तयारी कोरडवाहूवाल्यांनी लगेच तयारी करावी. आम्ही जे औषधं शिफारस करतो ते 10 लिटरचा पेट्रोल पंप किंवा 15 लिटरच्या साध्या पंपाचा आहे. पंप बदलला तर औषध बदलावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच ठिकाणी कापसाची मोठी वाढ झाली आहे, तुरीची सुद्धा वाढ झाली आहे. आणि अशा वेळेस आपण जिथं फवारणी करतो तिथं फवारणी करताना विषबाधा होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्या. आता थोडक्यात पण महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा कृषी सल्ला आपण ज्याला म्हणतो, एकदम थोडक्यात 5 मिनिटाच्या आत मी तुम्हाला सांगतो. हरभऱ्याचे पेरणे आहेत. हरभऱ्याचं बूस्टरचं Jackie, Digvijay, Vijay, booster Jackie, booster Vijay, booster Digvijay हे बियाणं बाजारात उपलब्ध आहे. दरवर्षी बियाण्याचा तुटवडा असतो आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हे बियाणं मिळत नाही. हे अनुवंशिक शुद्ध चांगल्या गुणवत्तेचा ट्रायकोडर्मा असलेलं, उगवण शक्ती चांगली असलेलं बियाणं, बूस्टर बियाणं जर मिळालं, तुम्हाला घ्यायचं असेल तर थोडंसं लवकर खरेदी करा. उशीर झाला तर बहुतेक ते बियाणाचा तुटवडा परत जाणवतो. तुरीमध्ये आपण एक महत्त्वाची गोष्ट, अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडून ती चूक होते, ती चूक होऊ नये त्यासाठी मी सांगू इच्छितो की सोयाबीन तूर जेव्हा असतं, आपण सोयाबीन काढल्यानंतर जी मशागत करतो तुरीच्या शेतामध्ये, तर तुरीच्या खोडापासून 1.5-2 फुटापर्यंत खोल मशागत करू नका. नेमकं शेतकऱ्याचं इथंच चुकतं, तण काढायचं असतं, सगळं बाहेर काढायचं असतं. आपण रोटावेटर, पंजी काय जे आपण करायचं आहे, व्हीपास वगैरे जे काय आहे, ही एकदम खोडाच्या जवळून खोल मशागत करतो आणि नेमके तिथं तुरीचे जे पांढरे मुळं असतात ते तुटून जातात. वरतून ऊन, खालून मुळं तुटले की तुरीला झटका बसतो. त्यामुळं माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुरीची मशागत करताना खोडाच्या 1.5-2 फुटापर्यंत खोल मशागत करू नका, हलकी मशागत करा.
त्यानंतर तुरीला पाणी देण्याची गरज, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच दिवसापासून पाऊस पडला नाही, तुरीला ताण पडतोय. आता शेतकऱ्यांची सोयाबीन काढण्याची लगबग असते, कुठं कापूस वेचण्याची लगबग असते, तुरीकडे दुर्लक्ष होतं. तसंही तूर आपण दुय्यम त्याला स्थान देतो, पण यावर्षी तुरीला खूप चांगले भाव आहेत. मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेल की तिचं व्यवस्थापन वेळेवर करा, ते खूप फायद्याचं पीक राहणार आहे. त्याला जर ताण पडला, आता ताण पडला लगेच फुलं लागतील आणि फुलं लागल्यानंतर तुम्ही पाणी देतो म्हटलं तर फुलं गळतील. त्यामुळं जिथं जिथं तुरीला ताण पडण्याच्या स्थितीत आहे किंवा अजून 8 दिवसांनी पडू शकतो तर त्याला लगेच तुम्ही पाणी सोडा. तुरीला जेवढं लवकर पाणी दिलं तेवढं तिच्यामध्ये चांगला तुम्हाला फायदा होईल. आता हे खोड मर जी आहे, फांदी मर जी आहे, ही सगळ्या शेतात जवळपास सगळ्याच शेतकऱ्याच्या सगळ्या जातीवर फांदी मर हा रोगाचा प्रादुर्भाव यावर्षी दिसतोय. कारण ज्या वर्षी पाऊस जास्त पडतो अशा वर्षी हा प्रादुर्भाव जास्त दिसतो. त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनस वगैरे ड्रेंचिंग करू शकतो. आता बराच उशीर झाला आहे, तरी केलं तर जमिनीत ओलावा असेल तर ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो, सुडोबूस्ट DX अर्धा किलो याचं ड्रेंचिंग करा ओलावा असेल तर, किंवा ड्रेंचिंग करून लगेच पाणी द्या. आणि त्याच्या सारखीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे खोडावर जे चट्टे पडले याचे स्पोर्स जे आहेत हे दुसऱ्या झाडावर जाऊन अजून रोग वाढू नये त्यासाठी क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्ड याचा खोडावर आणि फांद्यावर फवारा तुम्ही द्या. आता सोयाबीन निघाले असतील, मोकळं झालं आहे शेत, लगेच त्या खोडावर आणि फांद्यावर फवारा तुम्ही देऊ शकता. आता तुरीमध्ये फवारणी व्यवस्थापन, तुरीचा आजचा विषय आपला लाईव्हचा तोच आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण जर पाहिलं तर तूर एक असं पीक आहे की समजा एकच जात एकाच दिवशी जालन्यात किंवा संभाजीनगरमध्ये लावली आणि तीच जात त्याच दिवशी समजा 10 जूनला तुम्ही संभाजीनगरला लावलं आणि तेच वर्ध्यामध्ये 10 जूनला लावलं तरी त्याच्या मॅच्युरिटीमध्ये संभाजीनगर म्हणजे मराठवाड्यामध्ये अर्ली मॅच्युरिटी येते, लवकर येते. विदर्भामध्ये मॅच्युरिटी थोडीशी तुरीमध्ये उशिरा येते. तर मराठवाड्यामध्ये जर आपण पाहिलं तर पांढऱ्या जाती बऱ्याच ठिकाणी किंवा लाल जातीमध्ये सुद्धा फुलाला सुरुवात झाली आहे, कळ्यांना सुरुवात झाली आहे. आणि तुरीची फवारणी व्यवस्थापन फक्त अळीनाशक फवारून होत नाही, तर तुरीमध्ये तुम्हाला 40-50% उत्पादन वाढवायचं असेल तर मी सांगतो तसे 3 फवारे जर तुम्ही त्या त्या अवस्थेत दिले तर नक्कीच तुमचं उत्पादन 100% वाढू शकतं. 30 ते 40% 50%पर्यंतही उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. त्यासाठी पहिला फवारा हा कळ्या फुलं लागल्यानंतर, दुसरा फवारा हा फुल भरपूर 50% 60% फुलं असताना झाडावर, आणि तिसरा फवारा हा दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये. आपण अळीनाशक फवारतो, 1 किंवा 2 फवारे देतोच. तर माझी विनंती अशी आहे की अळीनाशकासोबत मी सांगतो ते संजीवक मी सांगतो ते खतं ते जर घेतले तुम्ही आणि खर्च काही फारसा जास्त वाढणार नाही आणि 2च्या ऐवजी किंवा 1च्या ऐवजी बरोबर 3 अवस्थेमध्ये 3 फवारे जर दिले तर नक्कीच तुमच्या तुरीच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. जिथं फुलाला सुरुवात झाली, कळ्यांना सुरुवात झाली आहे, तिथं पहिला फवारा, आता सध्या तुरीवर पानं गुंडाळणारी अळी आहे, काही प्रमाणात हेलिओथिसची सुद्धा सुरुवात होते. पहिला फवारा हा साधा फवारा आपण अळीनाशकाचा सरेंडर किंवा पांडा सुपर 30 मिली घेऊ शकतो. त्याच्यामध्ये लपलेली अळी, पानं गुंडाळून बसलेली अळी किंवा पानं खाणारी अळी ही सगळी कंट्रोल होईल. याच्यासोबत आता तुमची वाढ जर तुरीची कमी असेल तर तुम्ही तिथं टॉपअप घेऊ शकता, पण वाढ व्यवस्थित आहे तर फूल काढण्यासाठी तुम्ही तिथं झेपचा वापर घेऊ शकता. झेप 15 मिली आणि 12 61 0 100 ग्रॅम. ज्यांच्या तुरी खूप छोट्या आहेत त्यांनी हे फक्त टॉपअप घेतलं चालतं, झेप पुढच्या फवाऱ्यात आपण घेता येईल, त्याला हरकत नाही. पण जिथं वाढ व्यवस्थित आहे तिथे मग पांडा सुपर किंवा सरेंडर सोबत 15 मिली झेप आणि 100 ग्रॅम 12 61 0. जिथं वाढ कमी आहे तिथं हे घेऊ नका, तिथं फक्त टॉपअप 50 मिली घ्या. आणि झिंक EDTA, zinc EDTA काय काम करतं बघा, टॉपअप काय काम करतं, हे तर अळीनाशक झालं. टॉपअप हे अमायनो ॲसिड्स आहे, फांद्या काढण्याचं काम करतं, जास्तीत जास्त फांद्या येतील, फुलाची संख्या सुद्धा वाढवायला काम करतं, पण फांद्या काढण्याचं याचं मुख्य काम आहे. जर फांद्या अजून तुमचा वाढ कमी असेल तर टॉपअप घ्या, वाढ व्यवस्थित असेल तर झेप आणि 12 61. झेप हे बायोस्टिम्युलंट आहे, नवीन फूल काढण्यासाठी याचा फार चांगला फायदा होतो. काही पंपात मुद्दाम घेऊ नका झेप 12 61, त्याचा फरक काय होतो पहा. हे फूल काढण्यासाठी 12 61 0 100 ग्रॅम, झेप 15 मिली. आता तुरीला नर फुलं आणि मादी फुलं असे दोन्ही प्रकारचे फुलं असतात. जेवढे मादी फुलं जास्त तेवढं उत्पादन जास्त, कारण मादी फुलाची शेंग तयार होते. आणि त्यासाठी मादी फुलांची संख्या वाढण्यासाठी झिंक EDTA 20 gram, chelated zinc ज्याला म्हणतात, EDTA zinc, ते 20 ग्रॅम प्रतिपंप हा फवारा मराठवाड्यात ज्या ठिकाणी तुरीला कळ्या फुलं लागले आहेत अशा शेतकऱ्यांनी घ्यायचं. विदर्भामध्ये अजून तुरीच्या पहिल्या फवाऱ्याला वेळ आहे, जिथं फुलाला सुरुवात झाली नाही तिथं हा फवारा घ्यायची गरज नाही. फार फार तर वाढीसाठी तुम्ही टॉपअप 19 19 19 आणि जर आळी असेल तर पांडा सुपर सरेंडर घेऊ शकता. हा झाला तुरीचा फवारा. कापसामध्ये पातेगळ खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे, बारीक बारीक बोंडही गळत आहेत. कापसाला यावर्षी जास्त पाऊस पडल्यामुळं मोठ्या प्रमाणात खतं वाहून गेलेत. आता कापस बऱ्याच ठिकाणी पिवळे लाल पडणं चालू झाले. खत टाकल्याशिवाय तिथं फायदा होणार नाही. 20-20-0-13 एक बॅग अधिक 5 किलो बिग बी हे देऊ शकता, किंवा 10-26-26 अधिक युरिया किंवा DAP urea potash सारख्या प्रमाणात पेरून द्या.
आणि जर खत देणं शक्य नसेल तर खताचं ड्रेंचिंग करा. स्वस्तात चांगला उपाय म्हणजे 200 लिटर पाण्यात 20-20-0-13 20 किलो आणि बिग बी 5 किलो 2 ओळीच्या मध्ये फक्त ड्रेंचिंग करायची. याचा सुद्धा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. आणि कोणतंच खत द्यायचं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी NPK boost अर्धा किलो किंवा वाढ चांगली असेल तर NPK न देता फक्त पी बूस्ट अर्धा किलो आणि केलिप्ट अर्धा किलो प्रति एकर याचं 2 ओळीच्या मध्ये ड्रेंचिंग करू शकता. जमिनीत ओलावा असला पाहिजे, पाणी द्या, ड्रेंचिंग करा किंवा ड्रेंचिंग करा आणि नंतर पाणी द्या. या पद्धतीनं खत दिल्याशिवाय कापसा सुधारणार नाही. आता फवारणीमध्ये रसशोषक किडी जर जास्त असतील तर ओढाची एक्स्ट्रा हा रामबाण उपाय आहे. याच्या आधी ओढाची एक्स्ट्रा घेतला असेल तर मग 1-2 फवारे झाले असतील ओढाचीचे, मग इथं साधं पांडा सुपर तुम्ही घेऊ शकता आणि आळ्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही इमान किंवा मस्केट हे घेऊ शकता. किंवा पांडा सुपर जर घेतलं तुम्ही आणि इमान जर घेतलं तर तुमचं सगळ्याच किडी जवळपास कंट्रोल होतील. जर ओढाची एक्स्ट्रा याच्या आधी घेतला असेल तर, आणि ओढाची एक्स्ट्रा याच्या आधी घेतला नसेल तर ओढाची एक्स्ट्रा घ्या. बुरशीनाशक या फवाऱ्यात घेणं गरजेचं आहे, त्यामुळं विसल्प किंवा सुखई आणि झेप किंवा भरारी हे संजीवक हे फवारणीमध्ये कापसाची ज्यांची फवारणी राहिले ते शेतकरी घेऊ शकतात. कापसामध्ये लाल पिन्न पानं पिवळे पडले त्यासाठी सुद्धा तुम्हाला खतच टाकणं आहे. जास्त वाढ झाला असेल तर लिहोसिन फवारा. हरभरा आता पेरणीची लगबग चालू झाली आहे. साधारणतः कोरडवाहूमध्ये हरभरा 10 ऑक्टोबरच्या दरम्यान, म्हणजे मान्सून जवळपास रिटर्न जातो 10 ऑक्टोबर, म्हणजे पावसाची शक्यता नसते. कारण हरभरा पेरल्यानंतर जर पाऊस पडला तर मोठं अडचणी येतात. यावर्षी काही हवामान तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की थोडंसं नोव्हेंबरमध्ये वगैरे किंवा डिसेंबरमध्ये पाऊस पडू शकतो. एखाद दुसरा अवकाळी पाऊस जर पडला तर त्यासाठी तर आपण पेरण्या थांबू शकत नाही. पण मला असं वाटतं की जसं मागच्या वर्षी पेरण्या झाल्या हरभऱ्याच्या, हरभरे उगून आले, एवढाल झाले, पाऊस पडला आणि 90% हरभरे जळून गेले. त्यासाठी हरभरा पेरताना मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करू इच्छितो, एक तर BBF पद्धत, 4 तास पेरा, 5वं मोकळं सोडा आणि तिथं सरी पडा किंवा सरी वरंबा या वरंब्यावर हरभरा लावा, 2 फुटावर, 2.5 फुटावर, 3 फुटावर आपल्या जमिनीनुसार, किंवा जोडओळ करा, 2 ओळी पेरा, तिसरी रिकामी ठेवा आणि जी रिकामी सुटली तिथं आपल्या सरी पाडा. म्हणजे जर शेतकऱ्यांनी BBF सरी वरंबा किंवा जोडओळ पद्धतीनं हरभरा जर पेरला तर निश्चित त्याचं उत्पादन वाढेल आणि अवकाळी पाऊस जरी पडला तरी नुकसान होणार नाही. ही पेरणी पद्धत मी अत्यंत विचार करून त्याच्यावर जोर देऊन सांगत आहे. उत्पादन वाढण्यासाठी सुद्धा ती चांगली आहे आणि नुकसान कमी करण्यासाठी सुद्धा ती पद्धत चांगली आहे. हरभऱ्याचं बियाणं बूस्टरचं बाजारात उपलब्ध झालंय. बीज प्रक्रिया केल्याशिवाय हरभरा पेरायचा नाही.
दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया आहेत. तर रासायनिक आहे. रासायनिकमध्ये बुरशीनाशकामध्ये तुम्ही जोरमेट किंवा पिक्सल घेऊ शकता, 5 मिली जोरमेट किंवा 5 ग्रॅम पिक्सल. आणि जर तुमच्या शेतामध्ये कटवर्म, त्यातल्या त्यात अकोला, बुलढाणा, अमरावती जिल्ह्यातला सातपुड्याचा भाग जो आहे त्या भागामध्ये कटवर्म येते दरवर्षी. मग जर कटवर्म असेल तर रिहांश याच्यासोबत घेऊ शकता. रिहांश घेतलं तर कटवर्मसाठी फायदा आहे, हुमणीसाठी फायदा आहे, जमिनीतल्या इतर किडी जे असतात त्रासदायक त्याच्यासाठी फायदा आहे. काही प्रमाणात डुकरंसुद्धा रिहांश लावलेलं हरभरा खात नाही. त्यामुळं तुम्हाला घ्यायचं तर रिहांश, त्याचं काही आग्रह नाही आहे. रासायनिक घ्यायचं असेल तर पिक्सल किंवा जोरमेट घ्या. पण मग जर तुम्हाला दोन्ही बीज प्रक्रिया करायचं असेल तर आधी हे लावा आणि नंतर 5 ग्रॅम ट्रायको बूस्ट DX, 5 gram NPK boost DX 10 milli पाण्यात विरघळायचं किंवा रायझरमध्ये विरघळायचं आणि रासायनिकची बीज प्रक्रिया झाल्यानंतर जैविकची बीज प्रक्रिया करायची, किंवा रासायनिक केली नाही तुम्ही तरी जैविकची मात्र नक्की करायची. त्या Tricho boost DX, NPK boost DX, पाणी किंवा रायझर. बीज प्रक्रिया केल्याशिवाय हरभऱ्याची पेरणी करू नका, अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे मी सांगितलं की हरभरा एक तर BBF पद्धत, जोडओळ पद्धत, तिसरी रिकामी ओळ जी आहे तिथे सरी पाडायची किंवा <coughs> सरी वरंबा पद्धत. याच्याबद्दल मागच्या सोमवारी लाईव्हमध्ये आपण बरीच माहिती दिलेली आहे. खत पेरायचं हरभऱ्याला तर DAP 12 32 16 14 35 14 कोणताही पेरा. मुळांच्या चांगल्या वाढीसाठी सोबत रायझर 5 ते 10 किलो टाकू शकता. तर म्हणजे या पद्धतीनं थोडक्यात पण महत्त्वाचा कृषी सल्ला. धन्यवाद.